वर्षात सुद्धा ते प्रत्येक विदर्भातल्या सर्व छोट्या मोठ्या पत्रकारांना सत्कार करीत असतात. सत्कार केल्याने एक ऊर्जा मिळते आणि ती खरंच इथे ऊर्जा मिळत आहे. ज्या लोकांचा सत्कार झाला नसेल, मला वाटतं त्यांचा सत्कार पण व्हायला पाहिजे टाळ्याने जोरात. उपस्थित मित्रांनो, मिलिंदजी पवनी पगार हे गेल्या अनेक वर्षापासून Sandesh Anand हा वर्तमानपत्र सातत्याने पण सतत चालवत असतात. ते माझे मोठे बंधू पण आहेत. त्यांची अशी कल्पना असते की पूर्ण भारतामध्ये असा प्रोग्राम व्हायला पाहिजे. ते विदर्भामध्ये करतात सध्या. पुढची दिशा त्यांची संपूर्ण भारतामध्ये करायची तयारी आहे. मला वाटते खूप मोठा हात आपल्याला घ्यावा लागेल या कार्यक्रमाकरता. त्यांच्याशी जेव्हापासून माझा संबंध आला, ते पत्रकार लाईनमध्ये बऱ्याच छोट्या छोट्या पत्रकारांना स्वतः तयार करतात, त्यांना स्फूर्ती देतात, त्यांना म्हणतात की तुम्ही पत्रकारिता क्षेत्रामध्ये या. आपला आवाज आहे तो आपला आवाज पूर्ण भारतात आपण पसरवू शकतो आणि या आवाजाने बऱ्याच लोकांना खूप काही प्राप्त होऊ शकते. पत्रकारिता म्हणजे ह्या एक आधारस्तंभ आहे, चौथा आधारस्तंभ ज्याला म्हणतो आपण. रणजित दादा गेल्या कित्येक वर्षापासून पत्रकारिता करत आहेत. महाराष्ट्रातलेच नव्हे तर संपूर्ण भारतातील लोक त्यांना ओळखतात या क्षेत्रामध्ये. मी 22 वर्षाचे असताना सुद्धा मी त्यांना त्यावेळेसपासून.